नमस्कार वायटी फॅमिली, तर मी आलेली आहे आज गावाला आमच्या, म्हणजे दोन चार दिवस झाले मला गावाला आलेलं. आणि तुम्ही पहा इथं आमचं एक घर आहे मागं, पहा जुनं घर आहे एकदम ते. आणि आता तिथं आम्हाला नवीन घर बांधायचं, म्हणजे पुढं दोन खोल्या काढणार आहे आम्ही तिथं. आणि ते जे आता ते घर जुनं दिसतंय तुम्हाला हे मागच्या साईडला, ते ना पस्तीस वर्षापूर्वी बनवलेलं घर होतं. म्हणजे माझ्या सासऱ्याच्या माझी सासू होती त्यांच्या वडिलांनी बांधून दिलेलं होतं ते घर माझ्या सासऱ्यांना त्यांना. आणि काय म्हणतात ना, जुनं ते सोनं, त्यामुळं ते पत्रे आत्तापर्यंत टिकले, म्हणजे पस्तीस वर्ष ते पत्रे टिकले. आणि आत्ता दोन चार वर्षापूर्वी ते गळायला लागलेले होते पत्रे, आणि त्यामुळं आता ते चेंज करणार आहे आम्ही पत्रे. आणि पुढच्या साईडला तुम्ही पाहत असेल इथं एक पाया खांदलेला आहे, इथं एक रूम काढणार आहे आम्ही आणि ह्या साईडला एक रूम काढणार आहे. म्हणजे इथं पडवी होती, आता ते पत्रे खोललेले आहे वरचे, त्यामुळे ते खूप आता भयानक वाटते आम्हाला पण बघायला, बोगस वाटतंय ते वरती. आणि तुम्ही पाहायचे दरवाजे किती कसे झालेले आहेत, आता हे पस्तीस वर्षापूर्वी लावलेले दरवाजे पहा तुम्ही कसे झालेले, त्याला सगळं वाळ्याने खाल्लेलं आहे त्या दरवाजांना. आणि इकडं काल विटा विटा आलेले आहेत, आता इथं बांधकाम सुरू करायचे त्यामुळं. आणि असं पाहत आहे पहिले जुन्या काळातल्या लोकांनी कशा त्याच्यावर देवळी वगैरे काढलेल्या आहेत. आणि आता ऊन पडलेलं आहे आता जास्तच, आणि तरी पण मी ब्लॉग <laughs> बनवते. आणि काल विटा आलेलं आहे, आता इकडं असं टँकर वगैरे आलेलं आहे पाण्याचं. पाणी नस पाणी सध्या नाही आहे ना, त्यामुळं मग विकतच घेऊन घर बांधायला लागते. आणि इकडं पहा आरव कसा खेळतो, एका बसलाय याच्यावरती. आणि जुनं घर आहे आणि त्याच्यात काय फरशी वगैरे काय त्या त्याने टाकलेली नव्हती. तर हे घर तुम्ही पहा, आता हे म्हणजे सारायचं घर होतं, सारून घ्यायला लागायचं, पण धूळ खूप त्याची उडायची असं. आणि असं सगळे आता पसारा सगळं इथं दिसत असेल तुम्हाला, कारण हा पसारा आम्हाला बाहेर टाकायचा आहे, जेणेकरून मग हे सगळं आता मोकळं करायचं आहे आम्हाला घर. आणि हा आता बेड आहे माझ्या लग्नात आलेला, हा कपाट आहे मागं. आणि असं साधं घर आहे, म्हणजे आता सध्या राडा झालेला आहे त्याच्यामध्ये, कारण हा सगळा आम्ही आता दोन तीन दिवसामध्ये कुठंतरी बाहेर शिफ्ट करणार आहे हा राडा. आणि मग इथं पूर्ण आता हे पत्रे तुम्हाला दिसत आहेत एकदम काळे झालेले पत्रे तुम्ही पहा इथं. आणि त्याच्यावर काही अँगल वगैरे नाही येत, तुम्ही पहा त्याला ते लाकडाचं केलेलं आहे, म्हणजे लाकडाचे अँगल लावलेले आहेत त्याच्यावरती. आता ते संपूर्ण काढायचे, त्याचा काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आणि थोडीशी उंची वाढून घ्यायची. आता तुम्ही पहा, आता एवढं मोठं हा हे घर आहे, पण याला कुठंच खिडकी दिसणार नाही तुम्हाला. आताच्या घराला दोन दोन तीन तीन जरी म्हटलं तरी एका रूमला आपण काढतो तर, पण हे घर तुम्ही पहा याला एक पण खिडकी नाही आहे. आणि इथं उन्हाळ्यात म्हणजे बसावंच वाटत नाही आहे. आता थोडीशी उंची पण कमी आहे या घराची, आणि खिडक्या वगैरे याला चान्स नाही यायला कुठून, आणि दरवाजासमोर कुठं असे दारासमोर झाडं नाहीत, त्यामुळे मग खूप असा प्रॉब्लेम यायचा उन्हाळ्यात पण. आणि पावसाळ्यात आता एक खूप बादा बादा घर गाळायचं, मग त्याला काय करायला लागायचं, आम्हाला पाणी बाहेर फेकावं लागायचं. आत्ता दोन तीन दिवसापूर्वी पाऊस झाला तर मग सगळं पाणी आत येत होतं, आणि मग बाहेरच सगळं उपसून आम्ही फेकलं पाणी, ते असं गाळायचं सगळ्याकडेने थोडेसे. मग आता लोकं बोलायचे का तुम्ही घर बांधत नाही तर काय करत नाही तर, तर मग आता लोकांना माहीत नसतं, फॅमिली प्रॉब्लेम असतात, थोडेसे फॅमिली इश्यू झाला होता आमचा.
मग थोडंसं त्याच्यातूनच सॉल्व करून आता काढले घर बांधायला. आता लोकांना माहीत नसतं घरात काय प्रॉब्लेम चालू आहे, लोकं काय बोलायला असतात, त्यामुळं मग आता सगळं थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं. आता ॲडजस्ट करून आम्ही आता थोडंसं मग दोन आता रूम बांधणार येतं आणि याला थोडंसं रिपेअर वगैरे छान करणार येतं. भिंती तर काय चेंज करणार नाही येतं, कारण त्या भिंती एवढ्या निभार आहेत का ते डाबराने पूर्ण बांधलेल्या आहेत, त्यामुळं मग त्याला भिंती चेंज करायची गरज नाही आहे त्या ह्या घराला. फक्त पत्रे चेंज करायचे आणि मग होईल सगळं व्यवस्थित. म्हणजे असं लोकांनी गरिबाला नाव नाही ठेवलं पाहिजे, सगळ्यांना आपण समजून घ्यायला पाहिजे का आपण घरची परिस्थिती माहीत नसताना सुद्धा लोकं बोलतात, तर नाही बोलायला पाहिजे. आपण कोणावर कशाला का टिप्पणी करायची, पण लोकं नाव ठेवायला असतात, चला ठीक आहे निंदकाचे घर असावे शेजारी असं बोलतात, तर चला कसं तरी होतंच, कसं देव असतो पाठीशी आपल्या. आणि आता केलेलं आहे घर बांधायला सुरुवात. आता पावसाच्या आता पाऊस पण पंधरा दिवस राहिलेला आहे, आता सात जूनला तर पाऊस पडतो आणि तोपर्यंत झालं तर ठीकच आहे, नाहीतर मग थोडंसं पावसाळ्यात तर थोडे हाल होणारच. आता अवकाळी पाऊस झाला त्या दिवशी दोन तीन दिवस खूप हाल झाले आमचे, म्हणजे सगळा पसारा आम्हाला आत घ्यायला लागला. तर आता छोटंसं इथं बसायला जागा पण नाही, एवढी छोटी छोटी जी जागा आहे. आणि आता एवढे जास्त सगळे फॅमिली मेंबर नाहीत म्हणून ॲडजस्ट होत आहे. आता दोन तीन चार जण आहे आम्ही इथं, आणि मग थोडंसं ॲडजस्ट करून ॲडजस्ट करून तसंच राहावं लागतं आहे. आणि हे पत्रे गळत होते त्यामुळे आता आम्हाला काढायची वेळ आली आहे, नाहीतर कसं हे काढलं पण नसतं सध्या. पण हे पत्रे गळत असल्यामुळे त्याला नाईलाज झाला. दोन तीन वर्षापासून आम्ही त्याच्यावर कागद टाकत होतो, पण तो तरी पण गळतच होता, त्याचा काही उपयोग होत नव्हता. उन्हाळ्यात तो ऊन फाटून जायचा कागद आणि पावसाळ्यात त्याला परत दुसरा नेऊन कागद आणून आम्हाला टाकायला लागायचा. मग पण लोकं समजून नाही घेत का काय परिस्थिती आहे बाबा, थोडेसे प मग सगळ्यांचेच असते तर फॅ फॅमिली प्रॉब्लेम, पण लोकांनी एवढं पण नाही हे करायला पाहिजे का बाबा तुम्ही का बांधत नाही तर कधीपर्यंत अशाच घरात राहतात. सगळे ॲडजस्ट करावं लागतं, बाहेर पण थोडेसे प्रॉब्लेम चालू असतात, सगळं बाहेरच्या प्रॉब्लेम ॲडजस्ट करून मग घरातले आपल्याला हे करायला लागतं. तर लोकांनी समजून घ्यायला पाहिजे का बाबा नाही दुसऱ्याला नाव ठेवलं पाहिजे. तर चला ठीक आहे, गरिबाची परिस्थिती सगळ्यांनी समजून घ्यावी असं मला वाटते. आपण लोकांना नाव ठेवत नाही, मग लोकं आपल्याला काय नाव ठेवतात असं एक मनाला आपल्या दुःख वाटतं. तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम आहे, ज्याच्या पाठीशी कोण नसतं त्याच्या पाठीशी देव असतात. आणि होईल आता आमचं हे घर, आणि तुम्ही मी तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दाखवल आता कसं कसं चालू आहे. आता तर सध्या काय फक्त गट बांधून घेतलेला आहे खालच्या साईडने, आणि विटा तर काल आले, तर आज थोडंसं सामान येणार आहे, कच वगैरे येणार आहे, आणि मग मी तुम्हाला तो दाखवलं ब्लॉग. तर चला बाय, आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि प्लीज मला सपोर्ट करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला अपडेट देत राहील आमच्या घराचं कुठपर्यंत आलं आहे काम. चला बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.